तुम्हा सर्वांना माझा जय भीम. मी दीक्षा नितेश तायडे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला सावित्रीबाई यांचे जीवन आणि कार्य यावर भाषण सादर करून दाखवणार आहे. चला तर मग. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणूनच तर आज जगती अजरामर आहे सावित्री. म्हणूनच तर आज जगती अजरामर आहे सावित्री. कोण आहे सावित्री असा तुम्हाला प्रश्नच पडला असेल. कोणी क्रांतिकारक की कोणी भारतीय महामाता. पण या सावित्रींचा जन्म 1831 रोजी 3 जानेवारीला झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. सावित्रीबाई लहानपणीपासूनच खेळकर, हसऱ्या व खोडकर स्वभावाच्या होत्या. त्या लहानपणीपासूनच उत्तम जलतरणपटू होत्या, म्हणजेच त्यांना उत्तम पद्धतीने पोहता येत होते. त्या विट्टीदांडू व दगडाने निशाणा मारण्यातही खूप हुशार होत्या. त्यांच्या जीवनातील मी असे काही प्रसंग वाचले जे अजूनही माझ्या डोक्यात घोंगावतात, ते तुम्हाला सांगते. एके दिवशी जेव्हा सावित्रीबाई जंगलात जात होत्या तेव्हा त्यांना एका झाडावरती एका घरट्यात काही अंडी दिसली. त्या अंड्यांना खाण्यासाठी एक साप झाडावरती माप टाकत होता. हे सावित्रीबाईंनी पाहिले. त्यांनी लगेच एक मोठा दगड उचलला आणि त्या सापाच्या दिशेने फिरकावला. तेव्हा सापाला इजा झाल्या व तो साप मागे हटला. एवढेच नव्हे तर त्यांना जेव्हा लिहिणे वाचणे माहीत नव्हते तेव्हा त्या पुस्तक घेऊन बसल्या होत्या. त्यांच्या वडिलांनी ते पाहिले व त्यांना अतिशय राग आला. त्यांनी ते पुस्तक घेतले व घराबाहेर फेकून दिले. आपल्या वडिलांशी मतभेद करायला नको म्हणून सावित्रींनी हळूच ते पुस्तक स्वतःकडे घेतले व मनात ठाम निश्चय केला की मी हे पुस्तक कधीतरी वाचेलच. त्यांचा विवाह 1840 रोजी महात्मा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले हे चिडत नसत, परंतु एके दिवशी ते अतिशय चिडलेले होते. तेव्हा सावित्रीबाईंनी महात्मा फुलेंना विचारले. महात्मा फुलेंनी उत्तर दिले, माझा एक मित्र मला म्हणाला की तू माझा मित्र राहूच नकोस, तू एक शूद्र आहेस. विद्येविना मत गेली, मतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. हे सर्व या अविद्येने केले. आता मी सर्वांना शिकवणारच. आणि सावित्री, तूही शिकायचं आणि सर्वांना शिकवायचं. तेव्हा महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवण्यास सुरुवात केली. सावित्रीबाई शिकू लागल्या. काय करावे म्हणून क्रांतिकारक महात्मा फुलेंनी मुलींची पुण्यात बुधवार पेठ येथे पहिली शाळा सुरू केली. आधी मुलींची संख्या ही 6 होती. ती हळूहळू 60 पर्यंत पोहोचली. समाजाला हे पटत नव्हते. तेव्हा सावित्रीबाईंवर समाज शेण, दगड, चिखल फेकू लागला. परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाही. मुलबाळ होत नसल्यामुळे सावित्रीबाईंनी यशवंत नावाच्या एका मुलाला दत्तक घेतले. प्लेग झालेल्या रुग्णांची सेवा करत असताना सावित्रीबाईंतही प्लेग आढळला व तेव्हा त्यांची प्राणज्योत मावळली. इतके बोलून मी माझे भाषण संपवते व ज्ञानज्योतींना अभिवादन देते. धन्यवाद.